नमस्कार मित्रांनो, kokanatil एका सुंदर व्हिडिओमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत असा. मित्रांनो, dodamarg तालुक्यात बरेच व्हिडिओ आपण बघितलेत. आता एकाच ठिकाणी एकाच व्हिडिओमध्ये खूप सारे कार्यक्रम, तुमका आश्चर्य वाटलं असाल तर सांस्कृतिक लोककला मंच दोडामार्ग आयोजित सांस्कृतिक लोककला महोत्सव दोन हजार पंचवीस पर्व दुसरा आज असं सरगवे श्रीदेव खंडोबा सभागृह मंदिरात कार्यक्रम आहोत. चपई नृत्य, समय नृत्य, धालोत्सव आणि असे बरेच कार्यक्रम, त्याचप्रमाणे सनई वादन, ढोल वादन, खूप सारे कार्यक्रम एकाच व्हिडिओमध्ये तुमका बघू गावतले. आज आणि उद्या असतात दोन दिवस कार्यक्रम, पंधरा चौदा आणि पंधरा फेब्रुवारी या दरम्यान थोडा थोडा दाखवायचा प्रयत्न करतलो आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. चला जाते आधी चलत चलत, इतक्यात झाले असती सुरुवात कार्यक्रम, स्वागत गीत असताना बराच काय काय आहे सगळा तुमका आजच्या व्हिडिओमध्ये बघू का. प्रत्येकात एक कलाकार दडलेला असतो आणि त्या कलाकारा कलाकारातलो कलागुण बाहेर काढूचं काम हे मंच करता. गेली गेल्या वर्षी पहिलो कार्यक्रम केल्यानी, यावर्षी दुसरो दुसरं पर्व दुसऱ्या. चला जाऊया मंदिराकडे.
आगमनाने उजळले भुवन, दीपांच्या तेजातून घेतील मांगल्याचे क्षण. बुद्धीच्या स्वरूपातही व्हावे भावपूर्ण नमन, संस्कृतीचा सन्मान करावा दीप प्रज्वलन.
ते गुरुवर्य सतत त्यांचा आमच्यावर आशीर्वाद आहे पाठीशी, असे आमचे गुरुवर्य नारायणबाबा नाईक या या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचंही मी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. त्याचबरोबर या कार्यक्रमाला आमच्या विनंतीला मान देऊन निवृत्त माजी नायब तहसीलदार सन्माननीय गवस साहेब, एल I सीचे सल्लागार अरविंद गवस साहेब, उसपचे माजी सरपंच नाईक साहेब आणि या मंचाचा जो लोगो आज आपण बॅनरवर म्हणा किंवा निमंत्रण पत्रिकेवर आपण पाहतो तो बनवलेले आमचे सहकारी मित्र आमचे ज्ञानेश्वर सुतार या ठिकाणी आहेत. आणि या ह्या कार्यक्रमामध्ये या ठिकाणी आयोजित करण्यासाठी पहिला कार्यक्रम या ठिकाणी आम्ही आयोजित केला. तिथपासून या दुसरं वर्ष कुठलीही अपेक्षा न करता, कुठलाही मोबदला न घेता फक्त नाममात्र या ठिकाणी आम्ही दोन दिवस जो वापरणार आहोत ती वीज म्हणजे लाईट, तेवढं काही तुम्ही आम्हाला द्या आणि तुम्हा कार्यक्रमासाठी कार्यक्रमासाठी हॉल तुम्ही तुमचा म्हणून समजून या ठिकाणी तुमचे कार्यक्रम तुम्ही आयोजित करा, असे सर्व गावचे प्रमुख मानकरी, प्रमुख ग्रामस्थ सर्व इथे उपस्थित आहेत. आबा असेल तर आबा, त्यानंतर आपले सावंत गुरुजी, समोर बसलेले आपले सावंत आहेत, शेटे आहेत आणि सर्व ग्राम गावचे ग्रामस्थ यांचं खूप आम्हाला योगदान लाभतं की अशा कार्यक्रमाला आम्हाला त्यांनी खूप प्रोत्साहन दिलेलं आहे. त्यांच्या या प्रोत्साहनामुळे आज आपण या ठिकाणी आम्ही हा कार्यक्रम आयोजित करू शकलो. हा मंच स्थापन करत असताना काही मान्यवर व्यक्तींचं आम्ही मार्गदर्शन घेतलं आणि स्थापन करून हा मंच केल्याच्या नंतर बा dodamarg तालुक्यामध्ये कशा पद्धतीने आपण कार्यक्रम आयोजित करायचे आणि सांस्कृतिक म्हटलं की सांस्कृतिक जी चळवळ आहे ती जिवंत ठेवावी, तर मग कुठल्या कार्यक्रमाच्या माध्यमातून हा चळवळ आपली सांस्कृतिक चळवळ जिवंत राहील तो एक विचार केला. आणि प्रथमच माझे सहकारी या मंचाचे, मी जरी अध्यक्ष असलो तरी सर्वसामान्य सदस्य म्हणून मी ते काम करतो. सगळे आपले पदाधिकारी आहेत, वर्डेकर साहेब आहेत, महादेव सुतार आहेत, सागर नाईक आहेत, विलास आहिर आहेत, महेश पारधी आहेत, संजय सुतार आहेत आणि आपले ते देवीदास सुतार, या सगळ्यांच्या सहकार्यातून आम्ही हा एवढा मोठा मंच उभा करतोय. उभा करण्याचा एकच आमचा उद्देश आहे की निस्वार्थीपणाने आम्ही हा उभा करत असताना dodamarg तालुक्यातील जी लोककला आहे त्याच्यामध्ये आम्ही उल्लेख केला की ज्या विविध लोककला आहेत तर त्या कला लोकांपर्यंत पोहोचाव्यात, त्या कला जिवंत राहाव्यात आणि त्या कलेचं कुठेतरी जतन व्हावं या उद्देशाने आम्ही हा लोककला महोत्सव आयोजित केला. गेल्या वर्षी जसं आम्हाला सहकार्य मिळालं त्याही पेक्षा ह्याही आम्हाला वर्षी खूप चांगलं लोकांचा प्रतिसाद मिळाला. ज्या लोककला आम्ही या लोककला महोत्सवामध्ये घेतलेल्या आहेत, निमंत्रित केले, ते ग्रुप स्वतः म्हणून या महोत्सवामध्ये सहभागी झालेले आहेत, कुठलीही अपेक्षा न करता. त्यांचाही मी खूप मनापासून त्यांना शुभेच्छा देतो, त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो. आपण dodamargच्या या महिला आहेत, घोडग्यातल्या आहेत, घोडगे कोकरलच्या कोकरलच्या तर सुरुवातीपासून आमच्यासोबत आहेत, घोडणेकर आहेत, त्यांचे त्यांचा ग्रुप आहे महिलांचा, ते गेल्या सुरुवातीपासून आमच्यासोबत आहेत या महोत्सवाच्या माध्यमातून, त्यांचाही मी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो.
विघ्नहर्त्या गणरायाला वंदन करून इथे जमलेल्या सर्व मान्यवरांना अभिवादन करून, तसेच सर्व लोककलाकार यांना मानाचा मुजरा करून सांस्कृतिक लोककला मंच dodamarg यांच्या वतीनं आयोजित केलेला हा सांस्कृतिक लोककला महोत्सव दोन हजार पंचवीस पर्व दुसरे या कार्य या कार्यक्रमाचे आम्ही उद्घाटक म्हणून इथं उद्घाटक म्हणून लाभलो आहे. लोक हो, मला एवढंच बोलायचं आहे की सांस्कृतिक लोककला मंच dodamarg हा पूर्ण dodamarg तालुक्यातील जनतेचा आहे, पूर्ण dodamarg तालुक्यातील जनतेचा आहे. पण या ठिकाणी आज ते दृश्य पाहायला मिळत नाही याची खंत वाटते खरोखरच. परंतु असं मागे न राहता आपल्या कलेला कुठंतरी वाव मिळतोय. आपली कला जोपासण्यासाठी हा मंच दिवस रात्र भटकतोय, वणवण भटकतोय. आम्ही पाहतोय आज पंधरा दिवस कुणाचं मन दुखवेल असं मी बोलत नाही आणि जर बोललो गेलो तर क्षमा असावी. खरंच सांगतो, पंधरा दिवस ते वणवण भटकतायत बिचारे, पण आज त्याला हवी तशी साथ मिळाली नाही. पण असं न होता आपल्या कलेला कुठंतरी वाव मिळावा, आपल्या कला लोप पावत गेलेल्या आहेत. शक्यतो सर्वात मा-, मानानं मानली मानली जाणारी आपली दशावतारी लोककला, मी मान मी मनापासून मी मनापासून माझ्या खरोखरच सांगतो की दशावतारी कलेला मी एवढा मान देतो, एवढं तिला महत्त्व देतो, मी देणारा कोण आहेच महत्त्व तसं, परंतु लोकांना ते कळत नाही, एवढं माझं म्हणणं आहे. परंतु आता तरी निदान तरी सावध होऊन आपल्या भागातील लोककला कुठं कुठं पसरल्या गेल्या आहेत त्या लोककलेला वाव मिळावा म्हणून हा मंच सदोदित प्रयत्न करतोय. तो त्याचं औचित्य साधून प्रत्येकानं ह्या मंचाच्या सलग राहून आपली जर कला जोपासली, आपली कला जर स-, समोर आणली तर खरोखरच आपल्या, अ, तालुक्याचं, आपल्या गावाचं आणि स्वतःचं नाव उज्ज्वल होईल आणि आपली कला, आपली कला लोप पावणार नाही याचं, अ, मला एक, अ, हे सांगायचं आहे तुम्हाला. आणि ह्या पद्धतीनं जर तुम्ही गेलात तर खरोखरच आपल्या ही सांस्कृतिक लोककला खरोखरच मोठी होणार. ही तालुका नव्हे, जिल्हा नव्हे तर महाराष्ट्रातही उंचावणार, हे मला शं-, शंभर टक्के मला त्याची खात्री आहे. तर जास्त काही बोलत नाही, बोलायचं खूप होतं, वेळेअभावी काही बोलता येत नाही, तरी सुद्धा एवढे दोन शब्द सांगतो. अजून मी पालकांना एक आमंत्रित सांगू शकतो इच्छितो की जर यांनी या स-, लोककला मंचाने चांगल्या तऱ्हेनं लोककला सांस्कृतिक मंडळ स्थापन केलेलं आहे, तिथं लोक वादन, गायन, नृत्य असं चांगल्या तऱ्हेचं त्यांनी एक, अ, अ, श-, श-, एक स्कूल उघडलेलं आहे, शाळा उघडलेली आहे, त्याचा प्रत्येकानं लाभ घ्यावा किंवा आपल्या तालुक्यात इतरही ठिकाणी अशा स्वरूपाच्या गायन किंवा नाच गाण्याच्या स-, ह्या, अ, स्कूल्स आहेत, तिथं प्रत्येकानं आपल्या लहान मुलांना ह्या वयापासूनच त्यांना जर शिक्षण दिलं तर खरोखरच पुढची पिढी ही निर्व्यसनी आणि लोक आपल्या आपली कला आपलं नाव उंचावेल शंभर टक्के मला खात्री आहे. या पद्धतीने जर गेलात तर खरोखरच ते अभिमानास्पद वाटेल. या कला या मंचाने मला बोलावून इथं दोन शब्द बोलण्याची संधी दिली. वेळेअभावी मी माझे दोन शब्द पूर्ण करतो, त्यांचे आभार मानतो आणि तमाम सर्व रसिक प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार मानतो. जय हिंद, जय मल्हार.
धन्यवाद कोळेकर सर.
धन्यवाद. या महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी आम्हाला लाभलेले सन्माननीय उद्घाटक कोळेकर साहेब, सुरुवातीला आम्ही म्हटलं की उद्घाटक आम्हाला साहेब तुम्ही हवेत. साहेब म्हणाले की एवढ्या मोठ्या कार्यक्रमाचं उद्घाटन माझ्या हस्ते नको, कोणतरी अशी वे कला क्षेत्रातली व्यक्ती पहा जेणेकरून त्या कार्यक्रमाला पण चांगलं शोभा येईल. पण आम्हाला कला क्षेत्रातली व्यक्तीबरोबरच आपले स्थानिक सहकारी मित्रही आम्हाला खूप महत्त्वाचे आहेत. त्यामुळे आग्रह केला की साहेब तुमच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन व्हावं ही आमच्या मंचाची इच्छा आहे आणि आमच्या विनंतीला मान देऊन आजच्या लोककला महोत्सवाचं उद्घाटन आपल्या शुभहस्ते झालं, हेच खूप आमच्यासाठी भाग्याचा आजचा क्षण आहे. आपण वेळात वेळ काढून या कार्यक्रमाला दिलेल्या वेळेत आपण सकाळी दहा वाजता या ठिकाणी येऊन थांबलात आणि आता नाही म्हटलं तरी एका दीड तासानंतर हा उद्घाटन कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला आणि तोपर्यंत आपण या ठिकाणी थांबलात, या त्याबद्दल मी मंचाच्या वतीनं तुमचा खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. तसेच या कार्यक्रमासाठी आम्हाला लाभलेले आमचे सहकारी मित्र सन्माननीय एल आय सीचे सल्लागार अरविंद गवस, तसेच या स कार्यक्रमाला उपस्थित झालेले सा उसपगावचे माजी सरपंच तथा विद्यमान सदस्य नाईक साहेब, या गावचे ग्रामस्थ सन्माननीय श्रीधर आबा, आपले सावंत गुरुजी, तसेच गेल्या दरवर्षी आम्हाला सहकार्याला मिळणारे आणि करत असलेले मा निवृत्त माजी नायब तहसीलदार आणि अजित पवार गटाचे dodamarg taluka अध्यक्ष सन्माननीय गवस साहेब, यानंतर आमच्या पाठीमागे सदोदित आशीर्वाद, त्यांच्या आशीर्वाद त्यांचा आशीर्वाद घेऊन आम्ही प्रत्येक कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करतोय. असे आमचे गुरुवर्य, आमचं ज्या प्रत्येका प्रत्येक वेळा आम्हाला त्यांचं लाभलेलं मार्गदर्शन, असे आमचे गुरुवर्य नारायण बाबा नाईक या ठिकाणी उप वेळात वेळ आज दुःखद त्यांच्या कुटुंबामध्ये दुःखद प्रसंग असतानाही घटना घडली तरीसुद्धा हा आपला कार्यक्रम आहे, असं समजून ते या ठिकाणी उपस्थित राहिले. खूप खूप मी त्यांचे या धन्यवाद व्यक्त करतो. आपण या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिला आणि या कार्यक्रमाला सतत सहकार्य लाभणारे आमचे सुतारे साहेब आहेत, ज्ञानेश्वर सुतार, त्यांचाही मी या ठिकाणी धन्यवाद त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि समोर बसलेले आमचे प्रत्येक कार्यक्रमाला मी या ठिकाणी जो जे जे कार्यक्रम आयोजित केले त्या प्रत्येक कार्यक्रमाला मला सहकार्य करणारे आमचे योगेश शेटवे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचाही मी खूप आभार व्यक्त करतो. आमचे सावंत आहेत, आपले सर आहेत गोखले सर, त्यांचाही या ठिकाणी आभार व्यक्त करतो. तसेच या कार्यक्रमाला आपले माझे मित्र आणि सिद्धिविनायक दशावतार नाट्य मंडळाचे मालक फटी गवस साहेब, त्यानंतर सिद्धिविनायक सिद्धेश्वर दशावतार नाट्य मंडळाचे संचालक किशोर बामण, तसेच आपले सह सहकारी मित्र या ठिकाणी तुम्ही सर्व उपस्थित राहिलात. आणि या महोत्सवामध्ये जे कलापथक सहभागी झाले त्या कलापथकातील सर्व कलाकार आपण या कार्यक्रमाला उपस्थित दर्शवला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मी स्वागत करतो आणि आजचा हा उद्घाटन कार्यक्रम या ठिकाणी संपल्याचं जाहीर करतो. धन्यवाद. सर्वांना विनंती आहे की या ठिकाणी चहा नाश्त्याची सोय केलेली आहे, ते पण प्रथमतः आपण त्या ठिकाणी त्याचा लाभ घ्यावा. त्यानंतर लगेच या ठिकाणी एक पाच मिनिटात पुढील कार्यक्रमाला या सुरुवात होईल.
श्री सातेरी भवानी धारेश्वर महिला ग्रुप घोडगे यांचे आम्ही आमच्या सांस्कृतिक लोककला मंचाच्या वतीनं स्वागत करीत आहोत.
खूप सुंदर असं मंगळागौरी सादरीकरण झालेलं आहे. त्या ग्रुपचे खूप खूप अभिनंदन आणि पुढच्या वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. हॅलो हॅलो. चपई नृत्यवाल्या ग्रुपला सन्मानचिन्ह आणि सन्मानपत्र देऊन त्यांना सन्मानित करण्यात यावं.
ननद बोरी जन्माकी नहीं सब बोरी जन्माकी नहीं सब जग पीड़ा हूँ तो सब जग पीड़ा हूँ तो अब पायल बाजन लागी रे, अब पायल बाजन लागी रे, अब पायल बाजन लागी, पायल बाजन लागी रे, अब पायल बाजन लागी रे, अब पायल बाजन लागी, पायल बाजन लागी रे, अब पायल बाजन लागी रे, कैसे कराऊं तुम्हारे पास अब, अब पायल बाजन लागी रे, कैसे कराऊं तुम्हारे पास अब, अब पायल बाजन लागी रे, कैसे कराऊं तुम्हारे पास अब, पायल बाजन लागी रे, अब अब पायल बाजन लागी रे, कैसे कराऊं तुम्हारे पास अब, पायल बाजन लागी रे, अब पायल बाजन, पायल बाजन, पायल बाजन लागी रे. पॉइंट आहे ते ॲक्युप्रेशर ॲक्युपंक्चरचे पॉइंट आहे. हे मारल्यामुळे, दाबल्यामुळे आपल्या शरीरामध्ये असणाऱ्या नसा या ओपन होतात, आरोग्यदायक आहे, दायक आहे. म्हणून टाळी वाजवायची. हम्म. सगळ्यांनी म्हणायचं राम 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 सीता.
राम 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 सीताराम सीताराम. हे राष्ट्रभक्तीचे चार शब्द ऐकण्यासाठी आपण सगळ्यांनी थांबलात म्हणून आपले आभार मानतो. आजच्या कीर्तनाला प्रसाद गवस कुडणे गोवा यांची ऑर्गन साथ होती आणि तबल्याला विद्याधर तुळपुळे हे माझे कनिष्ठ बंधू यांनी तबला साथ केली आहे. भैरवी म्हणून कीर्तनाचा कार्यक्रम चालू आहे. जन्म सफलता या नराची, जन्म सफलता या नराची, जन्म सफलता या नराची, जन्मभूमी ही मातृदेवता, जन्मभूमी ही मातृदेवता, स्वधर्म आपुला दास, जन्म सफलता या नराची, जन्म सफलता, जन्म सफलता, जन्म सफलता या नराची. हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, विसर न व्हावा तुझा विसर न व्हावा. तुला काही न आवडी हेची माझी सर्व गोडी, माझी सर्व गोडी. नवे गुंती न संपदा संत संग देगा सदा, संत संग सदा. तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी, घालावे आम्हासी, सुखे घालावे.
भाग्य की गाववालेच गाववाल्याचं करतायत, हे मोठं भाग्य आहे.
देत देत जाय. चालू केलं, चालू ना. तर मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितल्यात बरेचसे कार्यक्रम जे शॉर्ट शॉर्टमध्ये ह्या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे, पण ते पूर्ण कार्यक्रमाचे व्हिडिओ म्हणजे वीस वीस मिनिटाचा कार्यक्रम झाला होता, त्याचे सेपरेट सेपरेट व्हिडिओ येतले. तर मस्त कार्यक्रम होतो. कोकणातील लोप पावत चाललेल्या लोककला तुमच्यापर्यंत घेऊन येण्यासाठी थोडासा प्रयत्न केलेला आहे आणि या सांस सांस्कृतिक लोककला मंच dodamargच्या वतीने घेतलेल्या उपक्रमाचा खूपच कौतुक हा आणि बरेच मंडळी या ठिकाणी उपस्थित होते. सगळ्यांचे खूप खूप आभार. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल आभार. आणि पुढचे काही व्हिडिओ असतले ते असेच असतले जे पंधरा वीस मिनटाचे असतले, प्रत्येक ग्रुपाचे फुगडी दिंडी वगैरे, तर ते यांका पण नक्की सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनल नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. पुढचे व्हिडिओ काही का इंट्रो वगैरे कदाचित नसात, बघूया कसं काय शक्य होता, कारण कंटिन्यू पाच ते सहा व्हिडिओ असत. ते हा चौदा तारखेचे आणि आज असं पंधरा तारीख आणि आता मी परत जातो आहे आणि आता पण कार्यक्रम चालू असतील, चाले असतील कदाचित, ते पण तुमका नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघू गावतीत. धन्यवाद.